भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज दाखवते तुम्हाला फणसाची पुरी. इथे मिक्सरमधून फणसाचे गरे बारीक करून घेतलेले, अर्धी वाटी गूळ घातलेले आहे आता कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये हा एक वाटी पल्प आहे. आता हा फक्त गूळ विरघळेपर्यंतच शिजवून घ्यायचा, फारच शिजवायला लागत नाही. आणि जर तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर शिजवायला देखील लागत नाही. आणि आता हा 2 मिनटं परतून घेऊ असा. आता हे तयार झालेलं आहे. गार झाल्यानंतर मग पीठ घालायचं त्याच्यामध्ये, थोडीशी वेलची पावडर घालून घेऊ त्याच्यामध्ये. आणि वेलची पावडर नाही घातला तरी चालतंय, त्याचं इतकं असं चव छान असते ना फणसाची, मस्तच असते. नैसर्गिक जे चव असते ना त्याच्यामध्ये काही घालायला लागत नाही. आता हा पल्प काढून घेऊ ताटामध्ये, गार झालेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना जेवढं पीठ बसेल ना तितकंच पीठ घालायचं आहे आपल्याला. आता 2 चमचे मोठा रवा घालून घेऊ. का रव्यामुळे ना पटकन असं पाणी शोषलं जातं आणि कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचे पीठ घातलेले 2 चमचे आणि 1 वाटी चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि आता हे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडं परतून घालून घेऊ आपण याच्यामध्ये, लागेल तसं थोडं थोडं घालून घेऊ. आणि ह्याला काही माप नाही, जेवढं पीठ बसतं ना तितकंच ह्याच्यामध्ये पीठ घालायचं. आता हातानेच हे मळून घ्यायला हवं, कारण चमच्यानं मळलं जात नाही व्यवस्थित. आता हाताने मळून घेऊ हा मस्त. आणि 10 मिनटं ना ठेवायचं मुरायला, म्हणजे पुऱ्या छान होतात. हे पूर्ण 1 वाटी पीठ बसलेलं आहे याच्यामध्ये. आणि पीठ तर बघा किती मस्त झालेले, मळलेलं पाहू शकता तुम्ही, एकदम नरम पीठ झालेलं आहे. नाही मळलं ठेवलं तरी चालतं, डायरेक्टली तुम्ही केला तरी मस्त होतात, इतकं छान झालेलं आहे पीठ ते मऊसर. आणि आता हे ठेवून देऊ एक 10 मिनटाकरिता. आणि असा उंडा घ्यायचा, मस्त पोळी लाटायची त्याची. आणि एखादं झाकणाचं टोपण घ्यायचं, जेवढ्या मोठ्या तुम्हाला पुऱ्या बनवायच्या ना तेवढे कट करून घ्यायच्या अशा. आणि पटकन होणारा पदार्थ आहे, फार वेळ लागत नाही. आता आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत, तेलही गरम आपलं झालेलं आहे. आता ह्या तळून घेऊ. आणि हा पारंपरिक कोकणातले पदार्थ आहेत, फणस पोळी म्हणा, आंबा पोळी म्हणा, खूप तिकडचेच पदार्थ आहेत हे. तिकडं फणस जास्त पिकतो, आंबा पण जास्त पिकतो, म्हणून असे पदार्थ तिकडे केले जातात. आणि आता ह्या काढून घेऊ, एकदम मस्त फुललेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये ना एसेन्स घालावा लागतो ना काही लागतं, इतकं म्हणजे त्याचा अरोमा छान असतो ना, नाही घातला तर त्याच्यामध्ये काही हरकत नाही. इतकं मस्त लागतात पुऱ्या, नक्की करून बघा आणि आवडल्या तर मला कमेंटमध्ये सांगा. आता ह्या काढून घेऊ, अशा सगळ्या पदार्थ पोळ्या पुऱ्या आहेत ना तळून घेऊ गरमागरम. आणि त्यातली पुरी तुम्हाला फोडून दाखवते, इतकं मस्त लागतात की नाही दिसायला. आत आत चहा भरून प्या किंवा त्याच्यामध्ये बासुंदी घालून खा, मस्तच लागतात.
आणि आता ह्या आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत गरमागरम. आणि पाऊस पडाला ना असा खायला मस्त मजा येते आणि जुलैपर्यंत तर गरे आपल्याला मिळतातच. आणि आता हे तयार झालेलं सगळ्या काढून घेऊन तुम्हाला फोडून दाखवते. हे पहा, मस्त फुललेले आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.